नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव. आज आपण आहोत धनगरवाडी येथे शेतकरी आप्पासाहेब वाकचौरे यांच्या शेतामध्ये आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस मागच्या वेळेस या प्लॉटवरती व्हिजिटला आलो होतो, तर त्यावेळेस आपण त्यांना काही मार्गदर्शन केलं होतं, काही खतं औषधं सोडण्याचं त्यांना आपण नाही का सुचवलं होतं आणि त्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी केलं तर खरोखर त्यांना त्याचा फायदा झालेला आहे. तर शेतकऱ्यांचं खूप समाधान आहे. तर बघा, ही जमीन जी आहे तर ह्या जमिनीमध्ये खूप प्रमाणामध्ये नाही का अति प्रमाणामध्ये चुनखड जमीन असल्यामुळं ह्या जमिनीमध्ये फेरस आणि झिंकची कमतरता असते. त्याच्यामुळं ह्या शेतामध्ये नाही का कंटिन्यू प्लॉट जे असतात अद्रकचे, तर हे पिवळे पडत असतात. पण त्यांना आपण मागच्या वेळेस एक सल्ला दिला होता की ह्या शेतामध्ये नाही का अद्रक तुमची कंटिन्यू सातत्याने पिवळे पडत राहील, याच्यासाठी तुम्ही नाही का प्रिव्हेंटिव्हमध्ये म्हणजे पिवळं पडण्याच्या आधी आपण नाही का त्यांना फेरस आणि झिंक हे यांना ड्रिपद्वारे नाही का देण्यासाठी आपण सांगितलं होतं. तर शेतकऱ्यांनी खरोखर त्या पद्धतीनं त्यांनी प्रिव्हेंटिव्हमध्ये आधी नाही का त्यांनी झिंक आणि फेरस सोडल्यामुळे इतका जबरदस्त आणि छान पद्धतीने रिझल्ट भेटला. म्हणजे अशा कंडिशनमध्ये सुद्धा अद्रकीचा प्लॉट नाही का तुम्हाला बघू शकता तुम्ही इकडं की कुठंच नाही का असा पिवळेपणा वगैरे तुम्हाला असं काही दिसणार नाही. तर सगळ्या शेतकऱ्यांना एक सूचना आहे, म्हणजे सांगण्यात येतं की जर आपल्या जमिनीमध्ये चुनखड जर प्रमाण असेल, चुनखड जमीनयुक्त चुनखडयुक्त जर जमीन असेल तर आपल्या जमिनीमध्ये प्रिव्हेंटिव्हमध्ये झिंक आणि फेरसची कमतरता जी असते तर त्याच्यासाठी आपण नाही का पिवळेपणा येण्याच्या आधी नाही का झिंक आणि फेरस सोडावे. धन्यवाद.